हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरून. आणि मी राहतो लातूरमध्ये मित्रांनो. आणि आपले पार्सल मुंबई, पुणे, सोलापूर आणि नगरमध्ये जातात. आणि सध्या यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या तीन जिल्ह्यांमध्ये आपण पार्सल चालू केलेलं आहे. जर कोणाला हवं असेल तर नागपूरकडच्या दोन तीन जिल्ह्यामध्ये पार्सल देऊ शकतो मित्रांनो. नाग नागपूर, यवतमाळ आणि वर्धा या तीन जिल्ह्यामध्ये जर आपले कोण सबस्क्रायबर असतील, पाहत असतील आणि त्यांना जर इच्छा असेल पक्षी विकत घेण्याची, तर त्यांच्यासाठी ही गुड न्यूज आहे. तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर मल्टी कलर म्हणाल तर मल्टी कलर किंवा साधे कलर म्हणाल तर साध्या कलरमध्ये पक्षी मिळतील. पण प्रॉब्लेम हा आहे की सध्या आता माझं स्कूल चालू झालं आहे, मग थोडंसं बिझी स्केड्यूल झालेलं आहे मित्रांनो. तरीसुद्धा शनिवार आणि रविवार मी फ्री असतो. शनिवारी हाफ डे असतो आणि रविवारी फुल डे असतो फ्री. तर मग या दोन दिवसामध्ये पक्षी विकत जाऊन बाहेरून आणणं, शोधून आणणं आणि मग पार्सल तुम्हाला देणं, या गोष्टी पॉसिबल होतात मित्रांनो. तर संडे सॅटरडे आपलं पार्सल चालू राहील. तर जर कोणाला हवं असेल मित्रांनो तर तुम्ही नक्की मला मागू शकता किंवा मग तुम्ही पे पेमेंट अगोदर द्यावं लागतं ते तर माहीतच आहे, किंवा गाडीचा चार्ज वगैरे असतो. आणि साध्या कलरमध्ये आपण सहाशे रुपयाला एक पक्षी देत असतो आणि मल्टी कलरमध्ये सातशे रुपयाला एक पक्षी देत असतो आणि कोंबडा बाराशे, चौदाशे, पा दीड हजारापर्यंत किंवा त्याच्यापेक्षाही जास्त जर मोठा भरीव चांगला असेल तर किंमत असते मित्रांनो. क्वालिटीला किंमत तर आहेच, तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगतच असतो. तर ठीक आहे, त्या गोष्टी झाल्याच. पण सध्या आपण आलो आहे आपल्या एका काकूंकडे, ज्या की आपल्या बऱ्यापैकी ओळखीच्या काकू आहेत आणि त्यांच्याकडून आपण अंडी विकत घेतो, पक्षी विकत घेतो आणि इथून पण पक्षी बऱ्यापैकी दिलेले आहेत मित्रांनो. पुण्याला आपण दिले आहेत, गणेश वेणुपुरे वेणुपुरे नावाचे आपले सबस्क्रायबर होते, त्यांना इथल्याच तलंगा दिल्या होत्या आणि आणखीन काही लोकांना पण इथलेच पक्षी दिले होते. इथल्या मल्टी कलर कोंबड्या पण होत्या मित्रांनो, खूप छान कलरमध्ये होत्या मागच्या वर्षी आणि तिथून आपण घेतल्या होत्या, पण काही कारणामुळे आपण पण विकल्या होत्या मित्रांनो. पण आता तशा पक्षी तशा कोंबड्या इकडे पण होत नाहीत, का तर त्यांचं जे ब्रीडिंग वगैरे होतं ते मेन जे पॅरेंटल ब्रीड होत्या त्या इकडून ह्यांच्याकडून पण संपलेल्या आहेत. म्हणजे काय तर इकडे घूस येते, मुंगूस येतो, उंदीर म्हणजे मोठ्या मोठ्या उंदीरं असतात आणि मांजर आणि कुत्रे. कुत्रे काय करत नाहीत पण मांजरं असतात मित्रांनो. तर या सगळ्या गोष्टींमुळे हे पक्षी इथले संपत असतात. पण आता सध्या इकडे काकूनी खूप सारे पक्षी तयार केलेले आहेत, आणखीन मोठे छोटे वगैरे पक्षी. आणि ॲक्च्युली हा व्हिडिओ मागच्या महिन्यातला आहे मित्रांनो, माझ्याकडून अपलोड करायचा राहून गेला होता गडबडीमध्ये, धावपळीमध्ये. आणि ह्या पक्षी किंवा हे तलंगा विकण्यासाठी होत्या त्यावेळेस काकूनी मला सांगितलं होतं की या विक्रीसाठी आहेत म्हणून, पण मी सो थोडंसं लेट पोस्ट करतोय. जर कोणाला हवे असतील तर त्यांनी फक्त डिमांड करा किंवा कमेंट कमेंट करा किंवा व्हॉट्सॲपला तुम्ही मला मेसेज करू शकता मित्रांनो. जर असतील तर अवेलेबल करून देण्याचा मी प्रयत्न शंभर टक्के करेन. आवडत असतील तर तुम्ही नक्की सांगू शकता की बाबा ही कोंबडी आवडलेली आहे किंवा ही तलंग आवडलेली आहे. आणि आता या बऱ्यापैकी अंडी वगैरे घालून झालं असेल मित्रांनो आणि यातल्या बऱ्यापैकी सेल आउट पण झाल्या असतील असं मला वाटतंय, फिक्स पण मला नाही माहिती. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मला सांगू शकता.
की ह्या मला हव्या आहेत, इथल्या मला हव्या आहेत म्हणून. त्यावेळेस मी काकूंशी कॉन्टॅक्ट करेन, संपर्क करेन आणि मग काकूनी जर मला सांगितलं की आहेत तर मी तुम्हाला देईन मित्रांनो. तर बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस एका प्रत्येक ठिकाणी जातो तिथे जनावरं असतात किंवा घर असतं किंवा शेत असतं किंवा उकिरडा असतो मित्रांनो. आणि अशा ठिकाणाहून आपण पक्षी देत असतो. म्हणजे हे काय तर प्युअर गावठी पक्षी असतात, फिरून खाणारे, फ्री रेंजमध्ये उकिरड्यावरती उकिरड्यावरती आळ्या किडे वगैरे गांडूळ वगैरे शोधून खाणारे पक्षी असतात किंवा मग जनावरावरती गोचूड वगैरे असतात, तर ते पक्षी शोधून खाणारे हे पक्षी असतात मित्रांनो. प्युअर गावठी ब्रीड असते. आमच्या इकडच्या लोकल लोकलच्या ज्या कोंबड्या असतात त्या असतात, पण प्रत्येक ठिकाणी वेगळे काहीतरी पाहायला मिळतं. कुठं कुठल्या बुटक्या पायाच्या असतात, कुठल्या उंच पायाच्या असतात, कुठल्या उंच मानेच्या असतात, उंच पायाच्या असतात, कुठल्या कलरला सुंदर असतात, कुठल्या जाडीला सुंदर असतात, कुठल्या वेटला सुंदर असतात, कुठल्या अंडी घालायला चांगले असतात. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी क्वालिटी असते मित्रांनो. पण ही आमच्या इकडची लोकलची ब्रीड आहे, ह्या गोष्टी फिक्स आहेत. आणि इकडच्या लोकलच्या ब्रीड आपण बऱ्यापैकी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पोच केलेला आहे आणि बऱ्यापैकी त्या लोकांचंही चांगले ओपिनियन तुम्ही ऐकलेले आहेत मित्रांनो. आणि व्हिडिओच्या खाली पण असतातच ओपिनियन किंवा व्हिडिओमध्ये पण असतात किंवा व्हिडिओमध्ये ते स्वतः बोलत असतात मित्रांनो. तर आपण क्वालिटी देत असतो तशी किंमतसुद्धा घेत असतो मित्रांनो, का तर आपण फसवेगिरीचे कामं नाही करत. हा, एखाद्या वेळेस कधीतरी कुठल्या तरी सबस्क्रायबर मित्राला चुकून वेगळ्या रंगाची वेगळी कोंबडी जाते, त्यावेळेस फक्त ते नाराज होतात. पण ते पण परत अजून कधीतरी आपल्याला मागतात की बाबा आहे का तुझ्याकडे पक्षी, का तर आपण फसवायचं काम नाहीच करत, पैसे जास्त घेतो पण क्वालिटी पण तशीच देतो मित्रांनो. आपण खूप सारे पक्षी पाठवलेले आहेत आणि त्या पक्ष्यांच्या माध्यमातून तिकडे पिलं झालेली आहेत, उंच पायाची, उंच मानेची, मल्टी कलरची किंवा वेगवेगळ्या साध्या कलरमध्ये पण छान क्वालिटीची पिलं झालेली आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता इकडे पण उंच पायाच्या तलंगा आहेत, मस्त सुंदर तलंगा आहेत. आणि आता आतापर्यंत त्यांचा एक दोन वेळेस अंडी घालून झाला असेल मित्रांनो. खूप साऱ्या तलंगा इकडे होत्या, पण माझ्या काही कारणामुळं, धावपळीमुळं, गडबडीमुळं ते नाही झालं दाखवता आलं, त्याबद्दल सॉरी. आता कसा वाटला ते व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पक्षी कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा.